गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही?
कुमारी मित्रांनो,
कशा आहात
कसे आहात तुम्ही?
तुम्ही? चहा पाणी झाली का?
चहा झाली का?
जय विचार बरं,
ते विचार मला.
माझी कॉपी न करू तू, तू विचार त्यांना, मंडळीला विचार चाय पाणी झाली का म्हणून.
चहा झाली?
सरळ सरळ हे कर, उठा.
चहा झाली का?
तसं काय, आता झोप झाली ना?
नाही झोपते. थांबली.
कुठं थांबली थार?
माग थांबली.
अरे हो गड्या, ही जय, ही बघा जयची थार आहे ही.
म्हणून टाकते.
नाही नाही, मोडून नाही टाकीत मी, यांना दाखवतो मी. आता जयची थार सकाळी सकाळी झोपातून उठल्या उठल्या जयनं थार काढली. कुठं चालली तू आता थारी?
चालली साखर फाट्यावर कटिंगलं.
कुठं रे? कटिंगला चालली काय? अरे वा वा वा. जयची थार.
याच्यावर पण मोबाईल चालली पण चालली.
अरे हो, दोन दोन थार आहे तुझ्या.
हा.
अरे वा वा वा.
बाप्पा, तुमच्या दोन कॅमेरे, दोन फोनला कॅमेरे.
हो, दोन फोनला दोन कॅमेरे आहे रे. तू हे पिलं का रे? चाय पिली?
केली.
कधी रे?
आता.
आत्ता पिली आहे की नाही? <laughs> आणि काय कशी पिली चाय? कशी? अरे तुझी झोप झाली नाही का रे? झोप झाली नाही? अरे पोरग तो. झोप झाली ना तुझी रे? नाही? अरे झाली झाली. मग
झोपायचं
नाही नाही, आता झोप झाली ना तुझी.
नाही.
आता जे तू चाय पेली म्हणतो ना?
नाही.
मग
नुसतं घरात बनवलं.
<laughs> अरे चाल बरं, हे आपल्या मंडळीला तुझं ते हे दाखव, तुझा हत्ती दाखव, हत्तीवर बसून पळून दाखव हत्तीला. चाल बरं, तू तुझा हत्ती पलीकडचा.
कुठे? सायकल का?
हा सायकल दाखव नाही हत्ती दाखव.
नाही.
Bye bye.
मित्रांनो, हे बघा जयची आता ही सायकल. जय आता तुम्हाला सायकल खेळून दाखवणार आहे. आता जय सायकल मागं ओढतोय, पण त्याला काही ओढल्या जाऊन नाही राहिली सायकल. थांब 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 जय, मी देतो काढून तुला.
निघली.
हे बघा, आता जय सायकल खेळण्यासाठी काढली. सकाळ सकाळचा टाईम आहे. आता जय तुम्हाला सायकल खेळून दाखवणार आहे. चालली जयची सायकल. हा, अरे वा वा, जय तर काही कट मारतोय सायकलीचा. अरे आरामाना आरामाना. अरे वा वा वा.
म्हणून चालली सायकल. चालली मार्केट.
अरे वा, अरे जय काय फास्ट सायकल चालवतो जय. अरे वा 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 जय, अरे काय सायकल शिकला तू? आ वा वा, एकच नंबर. हा, आता व्यायाम झाला असेल तुझा सकाळ सकाळचा? बर, मग आता आता काय करतोय?
आता कलर आणतो.
हा, येऊ दे, कलून येऊ दे पुन्हा. कुठं चालली तुझी सायकल आता?
चालली कलर कलर.
बस येऊ दे मागं जय.
कलर आलो.
काय
गाडी कलर आलो.
गाडी कोणाची? कोणती गाडी? नाव काय आहे गाडीचं जय?
थार.
थार. पाहू दे, चालूवर असते ना. इकडं बघ, इकडं चालू कर, चालून दाखव मला, चालून दाखव. अरे वा वा वा. तू जेवण झालं का रे?
हा.
हो का? काय केलं?
म्हणून टाकलं.
काय मोडून?